आणि उलगुलांचा नारा देणारे बिरसा मुंडा, काजीसिंग नाईक, पूजा भील, तंट्या मामा आणि आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, त्याचप्रमाणे ज्यांनी शिक्षणाचा आपल्याला अंगीकृत केलं ते थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्रीबाई फुले, ज्यांनी या ठिकाणी आपल्याला लोकशाही पद्धतीने आपले विचार मांडण्याची आपल्याला ज्यांनी संधी दिली ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसिंह नाना पाटील, या सर्व महामानवांना मी आधी वंदन करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि समोर बसलेले शेतकरी बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी जो अठरावा संघर्ष दिवस साजरी करत आहोत तर आपल्याला असं कळून चुकायला पाहिजे, हे सत्ताधारी वर्ग जो बसलेला आहे सत्तेवरती ते आपल्या बाजूचे नाहीत. त्यांनी अनेक वेगवेगळे कायदे करून आपल्याला आपल्या हक्कांपासून वंचित करण्याचं काम भाजप सरकार असेल, इथलं फडणवीस सरकार असेल, हे करतायत. आपल्याला माहित नाही, सगळं शिक्षणाचं बाजारूकरण चाललेलं आहे. ज्याच्याकडे पैसा आहे तो शिकवायला पाठवतोय, शाळा बंद करतायत, मराठी शाळा ज्या आहेत त्या बंद करतायत. आणि आता तर नवीन प्रयोग चालवलेला आहे या महाराष्ट्र सरकारने, दारूवाल्यांना लायसन देण्याचं काम चालू केलेलं आहे. तीनशे अठ्ठावीस ज्या दारूवाल्यांना त्यांना परवाना द्यायचं काढलेलं आहे. आणि आपल्याला आपण काय मागतोय, आपण सातबारा मागतोय, आपण आपली मालकी हक्काची जमीन मागतोय, ते द्यायला तयार नाहीत. आणि एका बाजूला अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला या महामहा कंपन्यांना हजारो एकर जमिनी द्यायला निघालेत. एका बाजूला फक्त तुम्हाला काय करतायत, लाडकी बहिणीचं भूल दाखवतायत. आणि खरं कोणाला मिळतोय लाभ? आपल्या आदिवासी बांधवांकडे, माझ्या आया बहिणींकडे कुठे शाळेचा दाखला नाही, जन्म दाखला नाही, त्यामुळे किती वंचित आहेत. एका अर्थाने बहुजनांना त्यांच्याकडे ज्याच्याकडे दाखला आहे त्यांना मिळतंय, लाभ मिळतोय. आणि ते आता जे काही वळवलेले आहेत लाडकी बहिणीसाठी, ते आदिवासींचे चारशे अठरा कोटी रुपये जे विकास आदिवासींच्या विकासासाठी दिलेले पैसे हे कोणासाठी वापरतायत? ते लाडकी बहिणीसाठी. त्यांना मतदान मागायचंय फक्त, त्यांना काही बाकी काही माहित नाही. आणि या ठिकाणी आपण जो खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांना जो न्याय पाहिजे, पेसा अंतर्गत असेल, ग्रामसभेचा अधिकार तो पूर्णपणे त्यांना पाहिजे, तो मिळत नाही. आणि एका बाजूला हा दोन हजार पाचचा जो कायदा आहे, या कायद्यावर आता जन सुरक्षा कायदा दोन हजार तेवीस हा आणून दोन हजार पाचचा कायदा हा लूज करायचा आणि त्यांच्याकडून जमिनी सगळ्या काढून घ्यायच्या आणि मोठमोठ्या भांडवलदारांना द्यायचा, असं षडयंत्र चाललेलं आहे. तरी भावांनो आणि बहिणींनो, हे लक्षात घेतलं पाहिजे, कोण आपल्या बाजूचे आहे. लाल बावट्याच्या संगतीने तुम्ही राहाल तर तुमचा अधिकार हा शाबूत राहील. प्रत्येक राज्यामध्ये हीच परिस्थिती चालली आहे. आदिवासी भावांवर अन्याय होतोय.